रात्रीची वेळ, लग्न समारंभाचा झगमगाट, गुडघ्याला बाशिंग बांधून उतावळा असलेला नवरा आणि याच लग्न समारंभात भर स्टेजवर नवरदेवावर झालेला जीवघेणा हल्ला. अंगावर काटा आणणारी ही घटना सीसीटीव्हीत नाही तर चक्क ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनं संपूर्ण अमरावती हादरलंय. लग्न समारंभात नेमकं असं काय घडलं? हल्लेखोरांनी नवरदेवासह त्याच्या वडिलांवरही प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न का केला? याची थरारक दृश्य आणि घटना या व्हिडिओतून पाहूयात. ठिकाण अमरावती, रात्रीची वेळ. बडनेरा रोडवरील साहिल लॉनमध्ये लग्न समारंभ सुरू होतं. मात्र या लग्न समारंभात रात्रीच्या वेळी अचानक एकच गोंधळ उडाला. काही हल्लेखोर थेट लग्न समारंभात घुसले आणि भर स्टेजवर चढून नवरदेवावर प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न केला. मात्र या भ्याड हल्ल्यानंतर नवरदेवाच्या वडिलांनी हल्लेखोरांना पकडण्याचा प्रयत्नही केला, पण चाकूचा धाक दाखवत हे दोन्ही हल्लेखोर बाईकवरून पसार झाले. जितेंद्र राघो बक्षी असं या हल्लेखोराचं नाव असल्याचं सांगितलं जात आहे. तर या घटनेत नवरदेव सुजलराम समुद्रे हा गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेनं संपूर्ण अमरावती हादरून गेलंय. त्यामुळे या हल्ल्याला जबाबदार कोण? पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिलाय की नाही, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या घटनेसंदर्भात न्यूज एटीन लोकमतचे प्रतिनिधी संजय शेंडे यांनी अधिकची माहिती दिली. ते नेमकं काय म्हणाले ऐकाच.
ही बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील काल रात्रीची घटना आहे आणि रात्री जवळपास साडेनऊ दहाच्या दरम्यानची घटना आहे. आणि नवरदेव हा स्टेजवर असतानाच त्याच परिसरातील जो आरोपी आहे राघव जितेंद्र बक्षी हा आपल्या मित्रासह त्या ठिकाणी आला आणि त्याने नवरदेवावर स्टेजवरच चाकूने तीनदा हल्ले केले. या हल्ल्यात नवरदेव गंभीर जखमी झाला. त्याला अमरावतीच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. तर त्याचवेळी आपल्याला त्या ड्रोनच्या व्हिडिओमध्ये दिसतोय आरोपी की आरोपी हा पळून जाताना दिसत आहे आणि त्याने जो त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होते वडील, नवरदेवाचे वडील, त्यांच्यावर देखील चाकूने हल्ला केलेला आहे. आणि दोन दिवसापूर्वी ह्या दोघांचा पैशाचा कसा तरी वाद झाला होता, पैशावरून वाद झाला आणि त्या वादामुळे राघव बक्षी जो आहे हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा जितेंद्र राघव बक्षी याने या साई लॉनमध्ये जो फिर्यादी आहे नवरदेव नवरदेव सुजल रामसमुद्रे म्हणून आहे, याच्यावर हल्ला केला आणि पळून जाताना व्हिडिओ देखील दिसत आहे आपल्याला. यावरून असं स्पष्ट दिसत आहे की बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आता कायदा सुव्यवस्था राहिलेली आहे की नाही, कारण यापूर्वी देखील एका धाब्यावर एका महिला धाबा चालकास काही गुंडांनी मारहाण केली होती. त्या प्रकरणाचा सीसीटीव्ही फुटेज देखील दाखल आपण दाखवलेलं होतं न्यूज एटीन लोकमत. त्याच्यानंतर पोलीस आयुक्तांनी त्या आरोपीवर कारवाई केली होती. आता पुन्हा हा जो व्हिडिओ ड्रोन व्हिडिओ येत आहे आणि आरोपी पळून जाताना दिसत आहे. आरोपीवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, मात्र अजूनपर्यंत बडनेरा पोलिसांना या आरोपीला शोधण्यात यश आलेलं नाही. यामुळे पोलिसांचा वचक राहिला की नाही असा प्रश्न या निमित्ताने बडनेरा येथील नागरिक करत आहेत.